नैसर्गिक शेतीमुळे पर्यावरण संतुलन – पालकमंत्री प्रकाश आबिटकर. राधानगरीत नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रम. शेतकऱ्यांना विषमुक्त अन्ननिर्मिती व सेंद्रिय शेतीचे तंत्रज्ञान.
नैसर्गिक शेतीमुळे पर्यावरणाचं संतुलन राखलं जातं, जमिनीची सुपीकता वाढते आणि ग्राहकांना विषमुक्त अन्न मिळतं, असं मत पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथं आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन प्रशिक्षण कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात देशी गाईच्या पूजनानं झाली. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आत्मा यंत्रणा आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या कार्यक्रमात शेतकऱ्यांना सेंद्रिय निविष्ठा निर्मिती, हुमणी कीड व्यवस्थापन यावर प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. जिल्हाभरातून आलेल्या सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. या प्रशिक्षण कार्यक्रमात पालकमंत्र्यांच्या हस्ते सहभागी शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचं वितरण करण्यात आलं. तसंच सेंद्रिय शेतीत चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. उपस्थित शेतकऱ्यांनी आत्मा योजनेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करत विभागाचे आभार मानले. कार्यक्रमात आत्मा प्रकल्प संचालक रक्षा शिंदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भंगारदिवे, संग्राम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षक शांतिकुमार पाटील आणि ऋतुराज चव्हाण यांनी नैसर्गिक शेतीत वापरण्यात येणाऱ्या विविध तंत्रज्ञानावर सखोल मार्गदर्शन केलं. शेवटी गगनबावडा येथील BTM पराग परीट यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रशिक्षण कार्यक्रमामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळवण्यास आणि शाश्वत शेती पद्धती अंगीकारण्यास निश्चितच प्रेरणा मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जातोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.